सर्वांचे या ठिकाणी आपण स्वागत केला, सत्कार केला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आहे. शिंपल्यात पाणी घालून समुद्र कधी दाखवता येत नाही. शिंपल्यात शिंपल्यात पाणी घालून समुद्र कधी दाखवता येत नाही. हातानं काढलेल्या फुलाला गंध कधी येत नाही. निळ्या घोर गगनाचा अंत कधी होत नाही. आणि या संघर्षमय योद्ध्याचा उल्लेख शब्दात मात्र होत नाही, शब्दात मात्र होत नाही. असं हे व्यक्तिमत्व या ठिकाणी लाभलेलं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण चिठ्ठी मला येणार नाही याची मी गांभीर्याने या ठिकाणी दक्षता घेतोय, कारण सगळेच व्यासपीठावरचे मान्यवरांनी अतिशय सुंदर असा अभ्यासपूर्ण मांडणी या ठिकाणी केलेली आहे. आमदार करायचा आहे, पाठिंबा द्यायचा आहे, आंदोलन लावायचं आहे. सगळ्यांनी मतं या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत. हे करत असताना बऱ्याच गोष्टी आपल्याला भविष्यात कराव्या लागणार आहेत. मग पाठिंबा का द्यावा, आमदार का करावं, याच्या पाठीमागचा एकच काही चारोळ्या मी या ठिकाणी लिखाणात काल मांडलेल्या आहेत, त्या व्यक्त करतोय आणि थांबणार आहे, जास्त वेळ घेणार नाही, कारण विलंब झालेला आहे. बरेच किलोमीटर काही लोक सकाळी पहाटे उठलेले आहेत, काही रात्री निघलेले आहेत, त्यामुळे कंटाळा येऊ नये याची दक्षता मी घेतोय. मर्दाची सुटली बगार साथ, या मर्दाची सुटली बगार साथ, रक्तानं माखले होते हात, शासनानं केला होता घात, चार ऑक्टोबरचा मार झेलितो वार, काठ्यांचे ते वार झेलितो वार, पोलिसांचा मार झेलितो वार, काठ्यांचे ते वार. चार ऑक्टोबर दोन हजार सोळा कुणालाच पगार मिळाला नव्हता. आणि ज्या ज्या बांधवांनी पगारासाठी आत्महत्या केल्या त्यांच्या असणाऱ्या सगळ्या पत्नी, त्यांच्या घरातला सगळा परिवार घेऊन चार ऑक्टोबर दोन हजार सोळाला औरंगाबाद म्हणजे आत्ताचं संभाजीनगर या ठिकाणी सगळ्यात मोठं आंदोलन लावलं. अठरा हजार लोक रस्त्यावर बसले होते. आणि अशा वेळी अचानक विपरीत घडलेला आहे, अशा वेळी घात झाला, शासनाने डाव आमचा उधळून लावण्याचा प्रयत्न केला आणि अशा वेळी रस्त्यावर सगळ्यांना ओढून मारण्यात आलं, पोलिसांचा लाठीचार्ज झाला. या सगळ्यांच्या लाठ्या झेलण्याचं काम या संघर्षमय योद्ध्याने केलं. का पाठिंबा द्यायचा, का आमदार करायचा आहे, का निवडून द्यायचं, का पाठिंबा करायचं, का तुमच्या माझ्या प्रश्नाची जाण असणारा माणूस त्या विधिमंडळात गेला पाहिजे असं सगळ्यांना का वाटतंय? आणि म्हणून शेकडो लोक एवढ्या लांबून सुद्धा या संघर्षमय योद्ध्याचा सन्मान करण्यासाठी का आले? या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हा संघर्षमय योद्धा आहे. शिक्षक शासनाशी लढले, पोलीस आमच्याशी भिडले, शिक्षक शासनाशी लढले, पोलीस आमच्याशी भिडले, असे काही विपरीत घडले, कैक ते धरणीवर पडले, महिला झाल्या होत्या गार झेली तो वार, काट्यांचे ते वार. भयभीत झाल्या महिला. अरे केसाला हात वळून धरून त्या केस धरून वळून काढून रस्त्यावर मार चाल मार चालू होता. इकडे काट्या पडत होत्या, इकडे डोकी फुटत होती, रक्तबंबाळ हात झाले होते. सगळ्यांची सावली म्हणून हा योद्धा उभा राहिला होता. आणि म्हणून महिला झाल्या होत्या गार, झेली तो वार, काठ्यांचे ते वार, झेली तो मार, पोलिसाचा मार. शिक्षकांचा होता पूर, पोलिसांचे अश्रू धूर. आणि त्याच वेळी पोलिसांचा पूर होता अठरा हजार, सॉरी शिक्षकांचा पूर होता अठरा हजार शिक्षक या ठिकाणी रस्त्यावर होते, सैराबाहेर पळत होते. यांना आवरायचं कसं? अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या, दगडफेक सुरू झाली, दगड लागायला लागली. मी त्या ठिकाणी मध्यभागी होतो, आता हातात माईक होता, मी त्या टेम्पोवर चढून घोषणा देत होतो. अशा वेळी दगडफेक, टेम्पोवर दगड पडत होती, डोकी फुटत होती, अश्रुधुरांच्या नळकांड्या होत्या, एका पोलीस अधिकाऱ्याचा मृत्यू झाला. हे सगळं बघत असताना पडलेल्या धरणीवर पडलेल्या सगळ्या शिक्षकांना आवरायचं काम एक योद्धा करत होता. म्हणून सन्मान योद्ध्याचा, संघर्षमय नेतृत्व सावलीसारखं पाठीशी आहे. म्हणून तुम्ही आम्ही आज भाकरी घेतोय, श्वास घेतोय, मोकळा श्वास घेतोय, घास घेतोय. आणि म्हणून शिक्षकांचा होता पूर, पोलिसाचे अश्रुधूर, सगळे पळत होते दूर, पोलीस मारत होते फार, अटक अटक झाली योद्ध्याला फार, झेली तो वार. फार चौदा दिवस अंधाऱ्या पोलीस कोठडीत. काय हो पोलीस कोठडी? एकोणसाठ लोकांना अटक झाली, कारवाया झाल्या. त्यामध्ये आदरणीय माजी जिल्हाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय जाधव सर त्याचे साक्षीदार आहेत. पळत सुटलो, अँब्युलन्सच्या गाड्या आल्या, अटक झाली आणि लवकरात लवकर सगळ्यांना घेऊन गेले. जेल लागले आणि चौदा दिवसाची अंधाऱ्या कोठडीतली ती पोलीस कोठडी झेलली तुमच्या माझ्यासाठी, या महाराष्ट्रातल्या शिक्षकांसाठी. म्हणून पाठिंबा द्यायचा आहे आणि म्हणून मागे राहायचं आहे, म्हणून हाकेला धावून यायचं आहे. कारण हा योद्ध्यानं घरावर तुळशी पत्र ठेवली आहे, सगळं सोडलं, त्याग केला, मुलाबाळांचा त्याग केला, प्रपंचाचा त्याग केला आणि म्हणून तुमच्या माझ्यासाठी पंचवीस वर्षाची लढाई लढताय. म्हणून पाठीशी राहायचं आहे, म्हणून सन्मान संघर्ष योद्ध्याचा करायचा आहे. आणि म्हणून अटक झाली योद्ध्याला फार, झेली तो वार, काट्यांचे ते वार, झेली तो मार, पोलिसाचे मार. वाघाने मार पण खाल्ला, उपाशी कोठडीत निजला. चौदा दिवस कोठडीत निजला, उपाशी अंधाऱ्या खोलीत. आणि अंधाऱ्या खोलीत कोठडीत काय सन्मान असतो? व्हीआयपी व्हीआयपी वागणूक असते. वाघाने मार पण खाल्ला, उपाशी कोठडीत निजला, चौदा दिवस जेल भोगला, तरीही कधी नाही विजला, काळजीत पडलं होत घरदार, झेली तो वार, पोलिसांचे वार. आई वारून बारा दिवस झाले होते.
गेलेला तो धक्का वडिलांना सहन झाला नाही आणि तेही गेले. आणि त्यांच्या त्यांच्या प्रेताला अग्नी देऊन कोल्हापुरात मुलांचं आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाला अग्नी देऊन त्याच वेळी त्या आंदोलनाचं नेतृत्व करणारा हा संघर्षमय योद्धा तुमच्या माझ्यासाठी असंख्यपणे आतापर्यंत जळत आला, रडला नाही. अरे लढता लढता जरी हरलो, हरल्याची मला खंत नाही, लढा माझा तुमच्या माझ्यासाठी, त्या लढाईला अंत नाही. अरे उठेन पडेन शांत बसायला मी काही संत नाही. या न्यायानं लढत राहिले आणि म्हणून तुम्ही आम्ही आज सन्मानाने या ठिकाणी बसलेलो आहे. आणि म्हणून बापाची भूमिका घेतली, सर्वांना भाकरी मिळाली, सदा ती वार झेली तो वार, काट्यांचे ते वार झेली तो वार, पोलिसाचा मार झेली तो वार, वार बघा हा मार. शासनाला घाम बघा फोडला, घाम फोडला शासनाला, मागं हटले नाही. कुणी कुणी दहा दहा टक्के मंजूर करून आले होते. आता सगळा इतिहास सांगणार नाही, बऱ्याच लोकांनी सांगितलेला आहे. दहा दहा टक्के मंजुरी मिळाली म्हणून त्याच सभागृहामध्ये त्या ठिकाणी चालू होतं, पण मागं हटला नाही. शासनाला घाम बघा फोडला म्हणून तो इतिहास घडला. व्यवस्थेशी नेता हा लढला, कधीच मुळीच नाही लढला. शाहीर करतो जय जयकार, झेली तो वार, झेली तो वार, काट्यांचा तो वार झेली तो वार. मर्दाची सुटली बगार सात, रक्तानं रक्तानं माखले होते हात, शासनानं केला होता घात. चार ऑक्टोबरचा वार झेली तो मार, काट्यांचे ते मार झेली तो वार. आणि अशा या संघर्ष योद्ध्याला या ठिकाणी सलाम करतोय. आणि जास्त वेळ न घेता कुणी नोट घेत आहे, कुणी कुणी नोट घेत आहे, कुणी कुणी नोट घेत आहे, कुणी वोट घेत आहे, कुणी खोट घेत आहे, कुणी श्वास घेत आहे. पण सर तुमच्या संघर्षामुळं आम्ही श्वास घेत आहे आणि हक्काचा घास घेत आहे, हक्काचा घास.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.